दिग्गज नाट्य कलावंतांच्या उपस्थितीत आविष्कार नाट्य महोत्सव 2025 थाटात संपन्न. KARANJALAD. सदर माहिती ज्येष्ठ पत्रकार संजयजी कडोळे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 31 मार्च 2025 रोजी कारंजा लाड येथील शेतकरी निवास येथे माननीय प्रकाशदादा डहाके स्मृतिप्रित्यर्थ आयोजित आविष्कार कारंजा नाट्य महोत्सव 2025चे आयोजन मोठ्या थाटामाटात करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन कारंजाच्या लोकप्रिय आमदार श्रीमती सईताई प्रकाशदादा डहाके यांनी केले. याप्रसंगी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून व्यक्त होताना मराठी नाट्यसृष्टीतील ज्येष्ठ नाटककार अरुणजी घाटोळ यांनी कारंजा या ऐतिहासिक कलानगरीतील अश्विन जगताप यांच्या आविष्काराचा कल्पवृक्ष दिवसेंदिवस बहरतच राहणार. आविष्कार प्रतिष्ठानने अल्पावधीतच प्रचंड गरुड झेप घेतली असून आविष्कारचे भवितव्य उज्ज्वल आहे. अश्विन जगताप याच्या नावाचा उल्लेख करताना त्यांनी वन मॅन आर्मी असे संबोधले. अतिशय दिमाखदार रंगलेल्या या नाट्य महोत्सवाच्या दुसऱ्या सत्रामध्ये अध्यक्ष म्हणून अरुण घाटोळ तर उद्घाटक म्हणून प्रसन्न पळसकर होते. विशेष आकर्षण असलेले विशेष अतिथी संत गजानन शेगावीचे मालिकेमधील दीपक नांदगावकर, स्वामिनी स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचे अभिनेते नितेश ललित, सिनेस्टार विशाल तराड हे उपस्थित होते. तर व्यासपीठावर प्रमुख अतिथी राजेशजी राय, अमोलजी लुलेकर, डॉक्टर कुंदनजी श्यामसुंदर, देवलालजी बोर्डे, विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजयजी कडोळे, देवेंद्रजी मुकुंद, श्रीमती ललिताताई माकोडे, सौ शीतलताई काकडे, कुणालजी महाजन, संजयजी सांगडे, ज्ञानेश्वर खंडारे, माजी नगराध्यक्ष संजयजी काकडे, प्रवीणजी साबू तथा अकोला येथील बरेच मान्यवर प्रमोदजी गोल्डे, दत्तराज दिग्रसकर उपस्थित होते. पहिल्या सत्रात सकाळी 10 वाजता कारंजा येथील 16 महिला भजनी मंडळांनी महिला भजन स्पर्धेत सहभागी होऊन आपले भजन सादर केले. त्याचे परीक्षण कारंजा येथील संगीतकार माननीय इहिरे सर व रजनीश सर फुकटे यांनी केले. याप्रसंगी आपल्या अमूल्य वेळातून वेळ काढून स्थानिक महिला आमदार माननीय सईताई डहाके यांनी आविष्कार कारंजा नाट्य महोत्सवाला भेट देऊन माजी आमदार स्वर्गवासी प्रकाशदादा डहाके यांच्या प्रतिमेला हारार्पण करून स्वर्गवासी श्री प्रकाशदादा डहाके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित आविष्कार कारंजा नाट्य महोत्सव 2025च्या आयोजनबाबत व आविष्काराच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. आविष्कार प्रतिष्ठानतर्फे सिने अभिनेत्री काजल राऊत अकोला, विशाल तराड, दीपक नांदगावकर अमरावती, नितेश ललित यवतमाळ, सरलाताई वावधाने वर्धा, के संतोष कुमार, अनुप बहाळ अमरावती, सुयश देशपांडे रौप्य पदक प्राप्त, रश्मी धोपे व गाव बोलावतो मराठी चित्रपट निर्माते शंतनू भाके यांना वैदर्भीय आविष्कार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच कारंजा आविष्कार म्हणून कुमारी राधिका रामदेवकर, गायत्री गुडदे, वैष्णवी गाडवे, श्रद्धा रगडे, श्रीपाद राऊत, यज्ञेश सारशीकर, निशाली ढाकुलकर, प्रथमेश दिग्रसकर, अनुप राऊत या नाट्यक्षेत्रात भरीव योगदान देत असल्याबद्दल सन्मान करण्यात आला.
ज्येष्ठ नाटककार माननीय अरुणभाऊ घाटोळ यांना आविष्कार महाराष्ट्राचा पुरस्काराने गौरवान्वित करण्यात आले. तसेच कारंजात नाट्य चळवळ जिवंत राहावी म्हणून अतिशय तळमळीने भरीव योगदान देणारे वैभव उर्फ आनंद खेडकर यांचा सन्मान, तर नाट्य सभागृहाकरिता आवाज बुलंद करीत असलेल्या कारंजा येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सर्व पत्रकार बंधूंचा सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. रात्री 8 वाजता शैलेश गोजमगुंडे लिखित व अश्विन जगताप दिग्दर्शित उंच माझा झोका ग हे दोन अंकी नाटक सादर झाले. या नाटकाचे निर्माते प्रमोद जिरापुरे असून नैपथ्य अंकित जवळेकर, प्रकाश योजना सौ अश्विनी जगताप, रंगभूषा सोनाली येळणे, वेशभूषा अर्पिता रामदेवकर, केशभूषा वंदना खंडारे, तर नैपथ्य सहाय्यक म्हणून अनिकेत चव्हाण, सूरज सौंदडे, अभिनव भालेराव, नितीन कोष्टी, यश सेंदवकर, कुणाल घाटे, सिद्धेश पायल यांनी काम पाहिले. या नाटकात सौ श्रद्धा रगडे, वैष्णवी गाडगे, सतीश शिवहरे, गजानन पवार, राजेश परळीकर, अंजली कोळसकर, अमृता राठोड, तेजस्विनी वरठी, मयुरी गाडवे, तृप्ती रेनगडे, भक्ती गांजरे, श्रावणी देशमुख, खुशी गांजरे, वैदवी राऊत, दत्तराज दिग्रसकर, संजय सांगडे, ज्ञानेश्वर खंडाळे तथा बालकलावंत म्हणून सई रेनगडे व आराध्या बलखंडे यांनी भूमिका साकारल्या. स्त्री अत्याचाराचे प्रतिबिंब या नाटकामधून दाखविण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे हजारोच्या संख्येने नाटक पाहायला रसिक श्रोत्यांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. या नाट्य महोत्सवाच्या माध्यमातून कारंजेकरांना अतिशय रुचकर मेजवानी मिळाली असल्याचे विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष माननीय संजय कडोळे यांनी म्हटले. याप्रसंगी आलेल्या दिग्गज नाट्य कलावंत दीपक नांदगावकर, विशाल तराळ, नितेश ललित यांनी कारंजा या ऐतिहासिक तीर्थस्थळाची महती जाणून श्री गजानन महाराज मंदिर, श्री गुरुमंदिर व स्वामींचे जन्मस्थळ मातृशक्तिपीठ श्री कामाक्षादेवी मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले. श्री गुरुमंदिर येथे संस्थानतर्फे विश्वस्त निलेश घुडे यांनी नाट्यकलावंताचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. Maharashtranews24liveला सदर माहिती ज्येष्ठ पत्रकार संजय कडोळे यांनी दिली. Maharashtranews24live करता मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.